नमस्कार, आज आपण गांगुलगाव ते मोरोशी आश्रम शाळा इथे आलेलो आहे. तर शालेय विद्यार्थ्यांना ह्याच पुलावरून त्या साईडला जावे लागत आहे. तरी तब्बल 15 वर्षे झाली या साकावाकडे कोणीच लक्ष देत नाही आणि या उड्यातून त्या साईडला जायला मुलांना फार तारेवरची कसरत करावी लागत होती. तरी गावकऱ्यांनी स्वखुशीने पूल उभारण्यात आलेला आहे. तर थेट आपण ग्रामस्थाशी बोलूया. दादा, आपले नाव काय?
संतोष पारधी, मी ग्रामस्थ आहे. आम्ही इथे सगळे जमलेलो आहे. गेली 15 वर्षे झाली तरी या पुलाचा पाठपुरावा आम्ही करत होतो, परंतु कोणत्याच प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिले नाही. तरी आम्ही पालकांनी आणि ग्रामस्थांनी मिळून स्वखर्चाने हा छोटासा पूल मुलांना शाळेत जाण्यासाठी पूल बनवलेला आहे.
या पुढे लवकर लवकर
आणि मुले या वळात इथून जायची, वळातून तिथं 2-3 वेळा मुलांचा वाहून गेली, परंतु कोणतीही जीवितहानी न होता आम्ही मुलांना पालक सगळे मिळून इथं वळावर उतरवायला त्यांना यायचो.
वा
म्हणून आम्ही एक विचार केला, कोणाची शासनाची न वाट पाहता आम्ही स्वखर्चाने हा छोटासा पूल, लाकडी पूल बनवलेला आहे. इंजिनियर म्हणजे आदिवासी कसा जुन्या काळात कसा पूल बनवायचा, म्हणजे छोटीशी वाट करायचा, तशी आम्ही इथं वाट केलेली आहे. आणि आता तरी शासणाला जाग यावी म्हणून.